प्रा.कविता म्हेत्रे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून म्हसवड नगरपालिकेसाठी इच्छुक. राष्ट्रवादी काँग्रेसचे माण खटावचे नेते अभयसिंह जगताप यांच्याकडून कविता म्हेत्रे यांच्या उमेदवारीला हिरवा कंदील. नमस्कार, मी राजेश इनामदार. आपण पाहत आहात BharariVruttaseva channel. आज म्हसवड येथे झालेल्या पत्रकार परिषदेत नेमके काय घडले याचा वृत्तांत ऐका नेत्यांच्याच जुबानी.
नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे आणि म्हसवड नगरपालिकेमधील सर्व 20 प्रभागामध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी आम्ही फॉर्म उपलब्ध करून दिलेले आहेत आणि त्यांनी उमेदवारांनी फॉर्म येऊन भरावेत आणि पक्ष सदस्याची फी भरावी असं मी आव्हान करतो. ऑलरेडी बऱ्याच लोकांनी आमच्याकडे मागणी केलेली आहे आणि आणखी काही इच्छुक असतील तर त्यांनी जरूर पक्षाचे फॉर्म, मागणीचा फॉर्म भरावा, हे आवाहन करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत. त्याचबरोबर आज 20 प्रभागाबरोबरच नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पक्षातर्फे प्रदेशाध्यक्षांच्या मान्यतेनुसार किंवा प्रदेशाध्यक्षांची सल्लामसलत करून कविताताई म्हेत्रे यांचं नाव आमच्या पक्षातर्फे जवळपास फायनल करण्यात आलेलं आहे. त्या इच्छुक आहेत आणि त्याच आघाडीच्या आमच्या उमेदवार या पदासाठी असणार आहेत. आणि 20 प्रभागामध्ये म्हणजे 10 प्रभागामध्ये 20 उमेदवार सुद्धा आमचे जवळपास निश्चितीच्या मार्गावर आलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये जर आम्ही भाजप विरोधी सर्वजण एकत्र येऊन जर लढण्याचा निर्णय झाला तर ज्या पद्धतीनं इतर पक्षांसोबत आमच्या वाटाघाटी होतील त्या पद्धतीनं मग नावं आम्ही कमी जास्त करू.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने ते जे आम्ही मोर्चे बांधणी सुरू केली नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात, त्या निमित्तानं ही एक आपली प्रेस कॉन्फरन्स आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी ज्या सूचना केलेल्या आहेत की पुऱ्या महाराष्ट्राभर ज्या निवडणुका होत आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि त्या अनुषंगानं म्हसवड नगरपालिका आमच्या या निवडणुका ज्या होणार आहेत त्या आमच्या आदरणीय पवार साहेबांच्या सूचनेप्रमाणे तर भाजप सोडून सर्वांच्या बरोबर आम्ही आघाडी करत आहे. महाविकास आघाडी आणि आमचे जे कोणी सर्वविचारी पक्ष आहेत त्यांच्याबरोबर आमच्या आघाडी असेल. आत्ताच अभय जगताप यांनी सांगितलं की आमच्या सर्व प्रभागामध्ये आम्ही आमचे उमेदवार देतोय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष म्हणून. आम्ही परवा दिवशी जी 7 तारखेला मीटिंग झाली, आमचे प्रांताध्यक्ष सन्मान्य शशिकांतजी शिंदे साहेब त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे खटाव मान मतदारसंघाच्या पूर्ण जे काही भूमिका मांडायच्या असतील किंवा सर्वच अधिकार आमचे अभयदादा जगताप यांना दिलेले आहेत. आणि आज म्हसवडच्या निवडणुकीच्या संदर्भात आपण इथं आहोत, तर म्हसवड नगर परिषदेमध्ये पक्षाच्या वतीनं मी थेट नगराध्यक्षासाठी इच्छुक आहेच, म्हणजे माझी उमेदवारी आमचे प्रांताध्यक्ष अध्यक्षांनी मीटिंगमध्ये सांगितलेली आहे. पण पवार साहेब आणि आमचा पूर्ण पक्ष की इथं जो भाजपनं जी ठोकशाही आरंभलेली आहे, जो दहशतवाद आरंभलेला आहे किंवा लोकशाहीचा खून करण्याचं जे सुरू आहे सत्र, त्याच्या विरोधात आमची ही लढाई असणार आहे. आणि ही लढाई संविधानावर जे कोणी घाव घालतायत त्याच्या विरोधात आमचा पक्ष लढतोय. आणि म्हणून आम्ही आमच्या विचाराचा समविचारी जे कुठले घटक पक्ष आहेत त्यांच्याशी आम्ही आघाडी करणार आहोत, त्यांच्याबरोबर आमची बैठक असणार आहे आणि आम्ही सगळे मिळून निर्णय घेणार आहे. कारण की हे जे ठोकशाहीचं जे सत्र सुरू आहे म्हसवडसारख्या ह्या परिसरामध्ये किंवा जी हुकुमशाही पद्धतीने इथं जे कारभार केले जातात किंवा मग सगळ्याच यंत्रणा स्वतःच्या हातामध्ये घेऊन सामान्य जनतेला नागवलं जाते, याच्या विरोधात म्हणजे की पैशाच्या विरोधात सामान्य जनता किंवा ठोकशाहीच्या विरोधात लोकशाही किंवा जे मशीनमध्ये गोंधळ केले जात आहेत किंवा तुमच्या आपले जे मतदार याद्या आहेत त्याच्यात घोळ घातले जात आहेत, तर मशीनच्या विरोधात माणूस, अशी ही लढाई आहे. आणि ही लढाई राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष आमचा, तो आम्ही लढणार आहोत. आमचे जे समविचारी पक्ष आहेत त्यांच्याबरोबर आमची आज बैठक आहे, त्यांच्याबरोबर आम्ही बसणार आहोत आणि आम्ही सर्व मिळून एक दिलानं ही निवडणूक लढणार आहोत.